नमस्कार, Chavishta Maharashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर आज आपण खास पावसाळा स्पेशल एकदम झटपट तयार होणारे, एकदम खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारे डाळीचे वडे बघणार आहोत. बनवायला अजिबात वेळ लागत नाही. सकाळी नाश्त्याला मुलांना डब्यात काय द्यायचं किंवा मग पावसाळ्यामध्ये पाऊस सुरू असताना काहीतरी गरमागरम खमंग कुरकुरीत खावंसं वाटत असेल तर हे डाळीचे वडे नक्की तयार करा. आणि हो, याची खासियत म्हणजे यामध्ये डाळी तुम्हाला अजिबात मिक्सरला ग्राइंड करायच्या नाहीये. डाळी न वाटता आपण हा मस्त डाळीचा वडा तयार करणार आहोत. चला सुरुवात करूया. तर हे मिक्स डाळीचे वडे तयार करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक कप घेतलेली आहे उडदाची डाळ. तर ही जी डाळ आहे त्याला बिना सालीची ही डाळ आहे. जी उडदाची डाळ आपण इडली वगैरे तयार करण्यासाठी वापरतो तीच ही डाळ आहे. सालीची वापरायची नाही आहे, बिना सालीची पांढरी उडदाची डाळ वापरलेली आहे एक कप. त्यानंतर त्यासोबतच एक कप घेणार आहोत मुगाची पिवळी डाळ, ही सुद्धा बिना सालीची आहे, बघू शकता. आणि जेवढी मुगाची डाळ आहे तेवढीच उडदाची डाळ समप्रमाणात घ्यायची आहे. त्यानंतर अजून आपण याच्यामध्ये दोन चमचे घालणार आहोत चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ. डाळी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्या वड्यांमध्ये मिक्स करू शकता. तुम्हाला जर मसूर डाळ आवडत असेल तर पाव कप किंवा दोन तीन चमचे याच्यामध्ये घातली तरीही चालेल. मिक्स डाळीचे वडेसुद्धा खूप जास्त छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण ह्या ज्या सगळ्या डाळी आहे व्यवस्थितपणे स्वच्छ एक ते दोन वेळेस धुवून घेणार आहोत. डाळी धुतल्यानंतर जे एक्स्ट्राचं शिल्लकचं जे पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर आता सध्या पावसाळासुद्धा सुरू झालेला आहे, तर गरमागरम पाऊस सुरू असताना सगळ्यांचीच खाण्याची काहीतरी इच्छा होते, तर अशा वेळेस तुम्ही हे वडे नक्कीच करून खाऊ शकता, मस्त लागतात. त्यानंतर आपण एक्स्ट्राचं पाणी शिल्लक काढून घेतल्यानंतर यामध्ये अजून एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण याला दोन ते तीन तासांसाठी अशा पद्धतीने झाकून ठेवणार आहोत. जर रात्रभर ठेवलं तरीही चालेल, पण ह्या डाळी भिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, कमीत कमी दोन तास तरी ठेवलं तरीही चालेल. आणि जर खूपच घाई असेल तर एक तासासाठी तुम्ही कोमट पाण्यामध्ये भिजवल्या ह्या डाळी तरीही चालतात. तर मी दोन ते अडीच तासांसाठी ह्या ज्या डाळी आहेत त्या छान भिजवून घेतलेल्या आहे, बघू शकता. अशा पद्धतीने मस्तपैकी आपल्या मुगाची आणि जी उडदाची डाळ आहे दोन्हीही छानपैकी भिजून इथे तयार आहे. आता ही जी डाळ आहे ती आपण एका चाळणीवरती काढून घेणार आहोत. जे शिल्लकचं पाणी आहे ते खाली निथळून जाईल अशा पद्धतीने बघू शकता. पूर्णपणे यातलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे डाळीमध्ये जर खूप पाणी असेल तर वडे व्यवस्थित आपल्याला थापता येणार नाही किंवा मग डाळीमध्ये जास्त मॉइश्चर किंवा पाणी असेल तर वडे तेलकट होण्याची सुद्धा शक्यता असते. अशा पद्धतीने मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. जोपर्यंत डाळीतलं पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण छान एक छोटंसं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. लसूण थोडासा जास्त घालायचा म्हणजे वड्यांना मस्त छान चव येते. आणि सोबतच आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरंसुद्धा घालणार आहोत आणि छान याला व्यवस्थितपणे आपण ग्राइंड करून घेणार आहोत, वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही, पाणीसुद्धा घालायचं नाही, तसंच वाटून घ्यायचं आहे. बघू शकता ग्राइंड केल्यानंतर थोडंसं जाडसर याला भरड अशा पद्धतीने ठेवायचं आहे, खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही.
त्यानंतर आपण जी डाळ आहे त्यातलं पाणीसुद्धा निथळून गेलेलं आहे, तर ती एका मोठ्या अशा ताटामध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे व्यवस्थितपणे आपल्याला याचं जे पीठ आहे ते मळता येतं. डाळ ताटात काढल्यानंतर आपण याच्यामध्ये मस्त मोठ्या आकारात असे पातळ पातळ काप केलेले जे कांदे आहेत, तीन कांदे मी मध्यम आकाराचे चिरून घेतलेले आहे. कांदा भरपूर ह्या वड्यांमध्ये घातला जातो, तर नक्की जास्त कांदा वापरायचा आहे, अजिबात कमी कांदा वापरून हे वडे करू नका, मस्त चव येते. तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे तुम्ही बारीक अशा पद्धतीने उभे चिरून याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानंसुद्धा मी चिरून घातलेली आहेत. तसा कढीपत्ता खाल्ला जात नाही, जेवणात जात नाही, म्हणून मी बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर आपण जे मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा मी इथे हिंगसुद्धा घातलेला आहे आणि अर्धा टीस्पून चवीनुसार इथे मीठसुद्धा घातलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता ह्या पिठाला बाइंडिंग येण्यासाठी आपण याच्यामध्ये काही गोष्टी घालणार आहोत. सगळ्यात अगोदर हे जे सगळं साहित्य आहे डाळीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करायचं, म्हणजे हळद, मीठ, तिखट सगळ्या डाळीला व्यवस्थितपणे लागलं जातं. त्यानंतर याच्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी आपण याच्यामध्ये एक कप बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पीठ थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे घालताना आपल्याला अंदाज येतो, असं काही ठराविक प्रमाण नाही आहे. याच्यामध्ये व्यवस्थितपणे बाइंडिंग आली की आपण बेसन पीठ घालणं बंद करणार आहोत. आणि फक्त बेसन पिठाने व्यवस्थित बाइंडिंग येत नाही, वडा थापता येत नाही आणि जरी थापला गेला तरी तेलात सुटताना थोडासा तुटला जातो, तर त्याच्यामध्ये आपण अर्धा कप घालणार आहोत गव्हाचं पीठ. तर गव्हाच्या पिठामुळे छान एकजीव आपलं हे जे पीठ आहे वड्याचं ते तयार होतं. आणि तुम्ही नोटीस केलं असेल मी अजिबात ह्या वड्याच्या पिठामध्ये पाणी घातलेलं नाही आहे, कारण डाळीमध्ये थोडंसं पाणी असतं आणि कांदासुद्धा आहे, कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपण याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. जर खूपच जास्त कोरडं वाटलं तर अगदी एक ते दोन चमचे छोटं पाणी वापरायचं, फक्त ओलावा येईपर्यंत. पण मी अजिबात पाणी न घालता अशा पद्धतीने एक कप बेसन पीठ आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घालून अशा पद्धतीने हे वड्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित वड्याचं पीठ तयार झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेते आणि अशा पद्धतीने हे पीठ जर तुम्ही फ्रीजमध्ये तयार करून ठेवलं तर अगदी दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी घाईच्या वेळेससुद्धा वडे थापून देता येतात. मस्त वडे तयार होतात आणि सगळ्या गोष्टींचा फ्लेवर छानपैकी पिठामध्ये उतरतो. तर आता मी तुम्हाला वडे याचे कसे करायचे ते थापून दाखवते. तर एक प्लास्टिकची कॅरी बॅग, प्लास्टिकची शीट घ्यायची आहे. त्यानंतर एक मध्यम लिंबापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा गोळा घेऊन वडा अशा पद्धतीने थोडासा पाण्याचा हात लावून छान पातळ थापून घ्यायचा आहे. खूप जास्त जाडसर करायचा नाही, मस्त कुरकुरीत आपण हे वडे तयार करणार आहोत. आणि डाळ आपण अजिबात मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेली नाही आहे, म्हणून आपण बाइंडिंगसाठी इथे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ वापरलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण एका कॅरीबॅगवरती प्लास्टिकच्या शीटवरती हा जो वडा आहे तो थापून घेतलेला आहे. आणि खूप जास्त जाडसर ठेवायचा नाही, नाहीतर मग कुरकुरीत होणार नाही. त्यानंतर तेल मस्तपैकी तापलेलं आहे आणि गरमागरम तेलामध्ये हा जो मिक्स डाळीचा वडा आहे तो घालून घेतलेला आहे.
आणि जर तुम्ही नवीन असाल, तळताना थोडीशी भीती वाटत असेल तर झाऱ्यावरती घेऊन हा वडा तेलात सोडला तरीही चालतो. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण चार ते पाच मिनिटांपर्यंत मस्त खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत हा जो मिक्स डाळीचा वडा आहे तो तळून घेणार आहोत. आणि रंगही बघू शकता तुम्ही, अप्रतिम आलेला आहे. आणि ह्या वड्याची खासियत म्हणजे ही जी डाळ आहे ती वाटलेली नाही आहे, ग्राइंड केलेली नाही आहे, म्हणून एकदम कुरकुरीत हे वडे तयार होतात. आता पावसाळासुद्धा सुरू आहे, तर तुम्ही हे वडे पावसाळ्यामध्ये मस्तपैकी तयार करून खाऊ शकता किंवा मग मुलांना डब्याला काय द्यायचं, सकाळी नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न असेल तरीसुद्धा खमंग आणि कुरकुरीत असे हे मिक्स डाळीचे वडे नक्की करून बघा. आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्तपैकी सात ते आठ मी हिरव्या मिरच्यासुद्धा कढईमध्ये तळून घेतलेल्या आहे. तळलेल्या मिरच्यावरती थोडंसं मीठ भुरभुरायचं आणि वड्यांसोबत मस्त ताव मारायचा. अगदी मस्त बेत आहे, झटपट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. सकाळी नाश्त्याला डब्याला तुम्ही हे दिले तरीसुद्धा मुलं आवडीने खातील आणि डाळीसुद्धा मुलांच्या पोटात जातात. बऱ्याचदा मुलांना डाळी सहसा आवडत नाही, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने जर तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांमधून त्यांना जर डाळी वगैरे किंवा भाज्या असतील, भाज्यासुद्धा चिरून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. जसे की मेथीची भाजी असेल, पालक असेल, तो सुद्धा चिरून याच्यामध्ये घातला तरीही चालेल. मस्तपैकी कुरकुरीत वडे तयार होतात. बघू शकता सगळे वडे मी इथे तयार करून घेतलेले आहेत आणि एकदम खमंग आणि कुरकुरीत झालेले आहेत. खाण्यासही चवीलाही अप्रतिम लागतात आणि याचा आवाज तुम्हाला दाखवते, बघू शकता. एकदम कुरकुरीत तयार होतात आणि अजिबात नरम पडत नाही. डब्याला जरी द्यायचं म्हटलं तरी अगदी दुपारपर्यंत मस्त खमंग आणि कुरकुरीत राहतात. तर ही मिक्स डाळीच्या वड्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि सोबत जे बेल बटन किंवा घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.